Shri Swami Samarth, Jai Shankar. Navratri झाली, दसरा झाला, कोजागिरी पौर्णिमा झाली, आता वेध लागले आहे ते दिवाळीचे. आणि याच दिवाळीमध्येही आपण बऱ्याचशा सेवा ह्या करत असतो. आपल्या घरातील सुखसमृद्धी राहण्यासाठी, लक्ष्मीची बरकत राहण्यासाठी, आपल्या कुलदेवतेचा कुलदेवीचा आशीर्वाद राहण्यासाठी बऱ्याच आपण ज्या सेवा असतो त्या करत असतो. आपल्या प्रत्येक सणामागे एक आध्यात्मिकही कारण आहे आणि एक वैज्ञानिकही कारण आहे. तसंच या दिवाळीत प्रत्येकजण केंद्रानुसार दीपावली संच जो केंद्रात मिळतो त्याप्रमाणे अष्टमी ते अमावस्या या नऊ दिवस सेवा करतात. आणि यावेळेला ती अष्टमी आहे चौदा ऑक्टोंबर. चौदा ऑक्टोंबर ते एकवीस ऑक्टोंबर ही सेवा आपल्याला घरच्या घरी करायची असते. या सेवेला आपल्याला खूप काही सामग्रीची गरज नाही आहे. ज्या काही सामग्रीची आपल्याला गरज असते ते त्या दीपावली संचामध्ये उपलब्ध असते. ही सेवा आपल्याला घरच्या घरी करायचीच आहे, पण ह्या सेवेला आपल्याला थोडा वेळ लागणार आहे, कारण ही सेवा पाच ते दहा मिनिटाची तर नक्कीच नाही आहे. कारण का ही सेवा करताना आपल्याला आपल्या कुलदेवतेची, आपल्या कुलदेवीचे, आपल्या स्वामींची आणि मग आपल्या लक्ष्मीची सेवा करायची आहे. म्हणजेच साहजिकच प्रत्येक सेवा करताना आपल्याला आपल्या कुलदेवीला आणि आपल्या इष्टदेवतांना म्हणजेच आपल्या स्वामींना स्वामींची सेवा करूनच बाकीच्या सेवेला आपल्याला सुरुवात करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण कुठलीही सेवा करतोय तर ती सेवा लगेच फलद्रूप होतेच असं नाही. त्यासाठी आपल्याकडे संयमही असायला हवा आणि आपले कष्टही प्रामाणिकच असायला हवे. प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला देवही देत नाही. त्यासाठी प्रयत्न करणं तितकेच गरजेचं आहे आणि त्यासोबत ह्या सेवा हे उपाय करणंही तितकंच गरजेचं आहे. या सगळ्यांची सांगड जर एकत्र आली ना की आपल्याला फल हे निश्चित मिळत असतं. अष्टमीपासून म्हणजेच तेरा ऑक्टोंबरपासून या सेवेला सुरुवात होते. त्या दिवशी सकाळीच घरामध्ये गोमूत्र शिंपडावं. दररोज उंबऱ्याला हळदीचे लेपन हे करायला, म्हणजे तेरा तारखेपासून ते नऊ तारखेपर्यंत आपल्याला हळदीचे लेपन करायचं आहे. त्यानंतर घरासमोर आपल्याला लक्ष्मीची पावलं किंवा गोपद्य अशी रांगोळी काढायची आहे. तसेच आपल्या घरात आपल्या कुलदेवीचा जर टाक असेल तर त्या टाकावरती पंचामृताने अभिषेक करून रोज कुंकुमार्जन करायचं आहे. कुंकुमार्जन करताना आपल्याला श्रीसुक्त जर म्हणता येत असेल तर ठीकच आहे, जर नसेल तर नवार्ण मंत्राचं एकशे आठ वेळा जप करत कुंकुमार्जन करायचं आहे. एकशे आठ वेळा जरी करायला जमत नसेल तर अकरा, एकवीस किंवा एकावन्न वेळा तर नक्कीच हा मंत्र म्हणून देवी देवीच्या आपल्या कुलदेवीच्या आपल्या टाकावरती किंवा जर मूर्ती असेल तर त्याच्यावरती, मूर्तीही नसेल फोटो असेल तर त्यावरती कुंकुमार्जन करायचं आहे. तसेच आपल्या स्वामींची मूर्ती असेल तर त्यावरही आपल्याला स्वामींच्या मूर्तीवरतीही अभिषेक करायचा आहे. जर मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटोही स्वच्छ पुसून त्याची पूजा करायची आहे. स्वामींच्या मूर्तीवरही अभिषेक करताना जर श्रीसूक्त किंवा पुरुष सूक्त हे म्हणून अभिषेक करू शकत असाल तर करावा. जर ते शक्य नसेल तर आपल्या स्वामींचा मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करावा. ज्या कोणी हा दीपावली संच घेतील त्यामध्ये पिवळी मोहरी आणि रक्षा असते. आणि जरीही दीपावली संच कोणाला घ्यायला जमत नसेल त्यांनी जिथे पूजेचं सामान मिळतं तिथे पिवळी मोर मोहरी आरामात मिळते. आणि रक्षा ही आपल्या घरामध्ये जर आपण कोणी पारायण केलेलं असेल, कुठल्याही नवनाथांचं, गुरुचरित्राचं जे कसलं पारायण केलं असेल त्याची जर विभूती साचून ठेवली असेल, ती जरी नसेल तरी घरातल्या अगरबत्तीची जी विभूती असेल ती घ्यावी. ती पिवळी मोहरी आणि ती रक्षा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची. आपल्या उजव्या हातात घेऊन वेदोक्त वल्गा सूक्त आणि कालभैरवाष्टक स्तोत्र हे दोन्ही अकरा अकरा वेळा म्हणायचं. म्हणजे वेदोक्त वल्गा सूक्त अकरा वेळा आणि कालभैरवाष्टक अकरा वेळा, हे दोन्ही स्तोत्र म्हणून आपल्या हातातील जी पिवळी मोहरी आणि रक्षा आहे ते आपल्या संपूर्ण घरात भिंतींच्या कोपऱ्यांमध्ये थोडी थोडी टाकायची आहे. फक्त आपल्या घरातील टॉयलेट आणि बाथरूम ह्या दोन गोष्टी सोडून संपूर्ण घरामध्ये हे आपल्याला टाकायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण घरातनं झाडून घेतो त्यावेळेला प्रत्येक कानाकोपऱ्यातनं ही मोहरी झाडून घ्यायची आणि बाहेर आपल्या केरामध्ये टाकून द्यायची आहे. या सेवेमुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, जी काही नकारात्मक शक्ती आहे ती बाहेर पडण्यास मदत होते. ही सेवा ही आपल्याला पूर्ण नऊ दिवस करायची आहे. यामुळे आपल्या घरातील जो काही वास्तुदोष असेल, जी काही नकारात्मकता असेल, ज्या जिच्यामुळे आपल्या आयुष्यावरती परिणाम होतोय, या सेवेमुळे ती नक्कीच कमी होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहते. ही सेवा झाल्यानंतर आपल्याला दोन कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे आहे. दीपावली संचामध्ये हे आहे आणि जर तुमच्याकडे दीपावली संच नसेल तर कमळगट्ट्याचे मणीही पूजेच्या सामाना पूजेच्या दुकानात, जिथे पूजेचं सामान मिळतं त्या दुकानात पण कमळगट्ट्याचे मणी आरामात मिळतात. ते दोन कमळगट्ट्याचे मणी आपल्या उजव्या हातात घ्यायचे आहे. एक माळ आपली श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. सोळा वेळा षोडशी मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ कमलात्मक मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे सगळं मंत्रजप झाल्यानंतर हे दोन कमळगट्ट्याचे मणी एका डबीत थोडं तूप घेऊन त्यामध्ये ते कमळगट्ट्याचे मणी ठेवायचे आहे. ही सेवा रोज आपल्याला नऊ दिवस करायची आहे. म्हणजे रोज दोन कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे, श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ, षोडशी मंत्र सोळा वेळा आणि कमला कमलात्मक मंत्र एक माळ, हे तिन्ही मंत्र जप करून ते दोन कमळगट्ट्याचे मणी आपल्याला त्या तुपाच्या डब्बीमध्ये ठेवायचे आहे.
ही सेवा झाल्यानंतर आपल्याला हवन करायचं आहे. हवन वीस तारखेला दुपारी अमावस्या लागते त्यानंतर आणि एकवीस तारखेला या दोन्ही ह्याच्यामध्ये आपण करू शकतो. जेव्हा आपण हवन करू त्या हवनामध्ये जे आपण मणी ठेवलेले आहे कमळगट्ट्याचे सेवा सेवा करून तुपात ठेवलेले ते मन ते कमळगट्ट्याचे मणी आपल्याला त्या हवनात अर्पण करायचे आहे. आणि त्यावेळेला आपल्याला गायत्री मंत्र, नवार्ण मंत्र आणि आपल्या स्वामींचा मंत्र हा जप करून आपल्याला हवन करायचा आहे. या सेवा केल्याने आपली आर्थिक उन्नती तर होतेच, लक्ष्मीची कृपाही राहते, घरात स्थैर्य आणि शांतीही राहते. ही सेवा वर्षातनं एकदाच केली जाते, त्यामुळे ज्यांना जमेल त्यांनी ही सेवा आवर्जून करा. थोडा वेळ लागण्यासारखा आहे, पण ही सेवा केल्याने वर्षभर या सेवेचा अनुभव हा येतच असतो. ज्यांना कोणालाही केंद्रातनं दीपावली संच घेता येत नसेल त्यांनी पूजेच्या सामानात ह्या गोष्टी आरामात मिळतात. पूजेच्या दुकानातनं ह्या गोष्टी घ्या आणि ह्या सेवा जमेल तशा करा. ही सेवा कुणीही करू शकतं, स्त्रीही करू शकते, पुरुषही करू शकतात. त्यामुळे खरंच आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा वाढण्यासाठी आपल्या कुलदेवीचा, लक्ष्मीचा आणि विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी ही सेवा आवर्जून करा. आणि हो, कुठलीही सेवा करताना आपल्याला खरंच कष्ट तर करायलाच हवेत. की सेवा केली आणि आपण रातोरात आपल्याला सगळ्या गोष्टी प्राप्त झाल्या आहेत किंवा कुठला तरी चमत्कार झाला असं होत नाही. कारण का आपल्याला त्यासाठी आपले कष्ट आणि कर्म तर प्रामाणिक ठेवायलाच हवेत. कारण का स्वामींची शिकवण एक नेहमीच लक्षात ठेवायला हवी की आपल्या भक्ती मार्गापेक्षा आपला कर्ममार्ग हा अधिक जास्त महत्त्वाचा असतो. त्यामुळे कर्म प्रामाणिक ठेवा आणि कष्ट करत राहा. आपली कुलदेवी, आपली कुल कुलस्वामिनी, आपले स्वामी हे सगळेच आपल्याला आपल्या प्रत्येक मार्गात मदत करत असतात आणि आपल्या प्रत्येक कष्टाला, कर्माला यश देत असतात. त्यामुळे मनापासून सेवा करा आणि सेवेचा अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.